लाद्या आलं तर ठीक आहे आमच्या.
पळकुट आहेत, पळकुट आला नाही, पळकुट आहे.
हा मेले काय ह्यो खोल बिल असेल. नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता आपण चाललो आहे, रात्रीचे वाजलेत अकरा, सो अकरा दहा बावन्न झालेत पहिली गोष्ट. आणि जेवण वगैरे आता सगळे आपण निघालो आहे. उद्या संकष्ट चतुर्थी आहे, त्यासाठी आता आपण चाललो आहे पालीला, पालीच्या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी. सो आता आपल्याबरोबर असणार आहेत विवेक आणि टोटली सात पोरं आहेत आम्ही. विवेक, ओमकार, तिथे जाऊन तुम्हाला ओळख करून देईन, इंट्रोनेशन करून देईन तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आता ती बाईक असणार आहेत, आपण बाईकने चाललो. पहिली गोष्ट बाईकचा सेटअप वगैरे झाला आहे, बाईक वगैरे आपली रेडी आहे. आणि इथे अशी बाईक म्हणजे बॅग आणि हेल्मेट वगैरे रेडी आहे. सो आता आपला इथं सोनू पण भरपूर दिवसांनी दिसला इथे. सोनू इकडे बघ, हाय कर, आजारी आहे बिचारा. तर आता आपण लवकर लवकर निघूया. आणि आता तयारी पण झालेली आहे, बाकीचे पोरं पण रेडी झाली आहेत. तर आता सो निघूया आणि तुम्हाला आता डायरेक्ट बाईक पार्किंगच्या इथे जाऊन भेटतो आणि तिथे जाऊन इंट्रोडक्शन करून देतो तुमच्या पोरांबरोबर. बाकीचं असेल ते आपण बाईकवरती बोलू. चला तर भरपूर दिवसानंतर भेटतो, कारण का गावे ह्या मोबाईलचा आणि ह्या कॅमेऱ्याचा सीन झाला होता, तर त्याच्यामुळे तुमच्याबरोबर बोलता येत नव्हतं किंवा काय, म्हणजे एक पण व्हिडिओ पडलेली नाही. सात दिवस राहिलो पण एक पण व्हिडिओ केलेली नाही. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करेन, जिथे इथे जाईन तिथे इथे. तर चला तर जाऊया खाली आणि भेटूया पुन्हा. तोपर्यंत हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर फायनली मित्रांनो आता आपण पार्किंगमध्ये आलो आहे. इथे आपल्या गाड्या लागल्या, तिथे माझी बाईक लागली आहे आणि इथे आला आहे ओमकार, हा फेस बघू शकता दापोलीचा, आणि चिंटू चिंतामणी आणि जीजी. बरेच वर्षानंतर पोरांमधून बाईक राईड करतोय. सो आता लवकरात लवकर तयार होऊया, अजून बाकीची मंडळी बाकी आहे, नंतर ते पण येत आहेत.
कट करतात.
आणि त्याच्यानंतर मग आता थोडा वेळ निघू. आता वाजलेत वाजले टायमिंग किती झाला आहे? टायमिंग वाजलेत अकरा, अकरा सव्वा अकरा वाजले.
अकरा वाजू आलेत रे.
सो आता फटाफट फटाफट लवकरात लवकर निघू आणि जरा बाईकचा वॉर्मअप करू, त्याच्यानंतर निघू. अजून बघतो शुभम, अजून विवेक वगैरे यायचे बाकी आहेत, त्याच्यानंतर निघू. तोपर्यंत आता जरा इथे फुल जरा मस्ती जरा मस्ती वगैरे होईल. सो आपली ही बाईक आणि थोडं वॉर्मअप करतो. पेट्रोल पण नाही आहे, पेट्रोल दोनच कांड्या आहेत. सो टाकायला लागेल आता थोडं वेळ. बाईक थोडा वेळ चालू राहते. बाईक गावाला गावावरून आल्यापासून आत्ताच वॉश केली आहे आणि गावाला गेल्यापासून म्हणजे वॉशच केली नव्हती, पूर्ण मळली होती. आता इंजिन वगैरे बघा जरा चमकत आहे, आता परत घाण होईल थोड्या वेळात. प्रॉपर गाडी चेक केली तर गाडी पूर्ण ओके आहे. सो आता आपल्याला फक्त लगेच निघायचं आता थोड्या वेळात. चला तर मित्रांनो फायनली आता निघालेलो आहे. ओमकारच्या गाडीवरती हा चिंटू आहे आणि विनायकच्या गाडीवरती जीजी, माझ्या गाडीवरती मी आणि शुभम आहे. सो आता आपण इथून let's go. आता वाजलेत पण बघा अकरा बावन्न झालेत.
अकरा बावन्न झालेत, तर आता निघतो आता आपण इथून.
कोंबडी सगळ्यांची.
आणि विवेक आपल्याला डायरेक्ट पेट्रोल पंपच्या इथे घाटकोपर डेपोला भेटेल. चला तर गणपती बाप्पा मोरया. सो ह्या राईडला सुरुवात झाली आहे आणि आता चाललो आम्ही पालीला. सो थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की कुठे चाललो आणि कुठे नाही ते. आणि राईडला खरोखरच मजा येणार आहे, कारण बरेच दिवसानंतर बरेचशी पोरं आता बाहेर निघाली आहेत, वर्षा वर्षात दोन वर्षानंतर, त्यामुळे मजा येणार आहे. आणि याच्यात दोन पोरं ॲड झाली आहेत, ती म्हणजे जिजा आणि शुभम. कारण शुभम लास्ट पिकनिकला होता, तो आता सध्या निघाला आहे. गाडीची फॉगलाईट पण चांगली आहे, व्यवस्थित आहे, उजेड बिजेड आपल्याला उजेडचा नंतर उपयोग होणार आहे, आता नाही. आपण पोचलो घाटकोपरला. आपण दरवेळी आपण इथूनच पेट्रोल टाकतो, कारण का इथे पेट्रोल जरा वाटतं काय स्वस्त वगैरे भेटत नाही. कोणकोण कुठे थांबले? मागे थांबले.
मागच्या मागच्या पेट्रोल पंपावर.
मग ह्या पेट्रोल पंपला थांबायचं नाही का? आपण ह्या पेट्रोल पंपवरून पेट्रोल टाकतो.
तिकडे टाकतो का पेट्रोल?
हा
आपण शिर्डी असताना पण इकडे टाकला होता ना.
हा शिर्डीला जाताना पण इथेच
संडेला चाला ना पेट्रोल भरायचे वादे असतात. ह्याच्या पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल भरतात.
दरवेळी निघताना आपण पेट्रोल इथूनच टाकतो. सो त्यामुळे बोललो इथूनच टाकूया. लाईन पण खूप आहे, कसं राहू दे, एवढी लाईन बाकी आहे. दोन तीन चार पाच आणि मग आपला सहावा नंबर. तर मित्रांनो आता आपला नंबर,
प्रत्येक लाईन मध्ये हीच मारामारी आहे.
पेट्रोल टाकूयात आपण पाचशे. सो पेट्रोल भरतो आता आपण, आणि पेट्रोल भरून झालं की लगेच निघू.
तुम्ही आता लास्टला तिकडे इकडेच गेला होता ना?
हा इथेच गेलेलो.
नाही नाही,
मग दापोलीला दापोलीला मजा गेलेली, पण भाई याने असं सीन गेला.
मजा गेला.
तर मित्रांनो आता इथून पेट्रोल पंपवरून निघालेलो आणि बाकीचे इकडे पेट्रोल भरतायत. शुभम आपलं हे बघा इथे
कोण आहे वर? हवा हवा
हो आलं ना. हा मग थांब ना, मग नको जाऊ दे चल. आता माझी गाडी चालवतो शुभम, ही आपली गाडी. सो आता मी पाठीपासून जरा व्हिडिओ करतो कारण का बरेच दिवस आपले ब्लॉग नाही पडलेत. सो आता लवकर लवकर इथून निघूया आणि डेपोला जाऊन थांबलो. तिथे भरपूर गरम पण होतं इथे. इथे आमचा एक मुलगा येतो तिकडे लालबागवरून. सो इथनंच गेला बायकोला सोडायला तिकडे आणि परत आता तिकडून इकडे येतोय, तर त्याच्यामुळे लेट झालो.
गेअर कसं पुढे पुढे पाठव.
चला मागे मागे सर्व. तर मित्रांनो आता आम्ही आलो डेपोला आणि सीन असा झाला की ओमकारच्या गाडीला म्हणजे ओमकार आम्ही ज्या लेंथला चाललेलो तर त्याच लेंथमध्ये ना एक रिक्षावाला राईटला येत होता. तर त्यांनी सिग्नल वगैरे काहीच नाही दिलेलं नाही. ओमकारचा त्याला गार्ड लागला आणि त्याचा थोडा बँड झाला, म्हणजे जो गार्ड असतो त्याच्या रिक्षाचा पुढचा जो पत्रा असतो ना तो बँड झाला. सो त्याच्यामुळे एवढा उशीर झाला. तर तिथे थोडी बाचाबाच झाली वगैरे जरा आणि ते बोलवते चौकीला वगैरे जायचं. मग त्याच्यानंतर आम्ही बोललो चला चौकीला, जर तुम्हाला जर काय व्हायचं नसेल का ऑप्शन त्यांना आम्ही देत होतो, तरी ते नाही, ते सगळे ड्रिंक अँड ड्राईव्ह होते, सगळे पियालेले होते. सो त्याच्यामुळे एवढा उशीर झाला आणि आम्ही चौकीला जातात त्यांची रिक्षा आलेली नाही. तर आम्ही बोललो चला चौकीला, तर ते आलेले नाही. तर आम्हाला सर्व ते सिग्नलला ते एकदा दोनदा राऊंड पण मारवते सिग्नलला की आम्ही येतोय की नाही, की आम्ही पळतो. आम्ही पळालेलो नव्हतो कारण का आमचं आम्ही प्लस पॉईंटमध्ये होतो की जेणेकरून ते सगळे ड्रिंक अँड ड्राईव्ह होते. सो त्याच्यामुळे आता एवढा उशीर झाला आणि आता सगळे आता जमलेलो होतो आम्ही, फक्त एकच ना आला, नितेश वगैरे ना आला, बाकीचं आता सगळे रेडी. सो ऑलमोस्ट आता इथे आमच्या गाडीला वगैरे काय डेंट वगैरे ना आलेला एवढा मोठा. तर विनायकच्या पण गाडीला, विनायकची गाडी दाखवतो तुम्हाला. तर ह्या गाडीला बघशाल तर काहीच नाही प्रॉब्लेम एवढं, फक्त हॉर्न थोडा प्रॉब्लेम झालाय. तर त्याच्यामुळे आता लवकर लवकर निघू इथून.
चालू आहे आता.
हा इथे विवेक पण आता लालबागवरून आलाय.
नंतर
हॉर्न वाजतोय ना? ओके डन, चल मग चला, उशीर नको जास्त. आणि आता वाजलेत पण खूप, बारा त्रेचाळीस झाले, पावणे एक वाजला इथेच. चला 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 गणपती बाप्पा. चला चला, तर फुल फायनली आता निघालेलो आहे आणि सगळा मॅटर बिटर सॉर्ट आउट झालेला आहे. आता राईड जर्नी, राईडची मजा घेऊ थोडी आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटतो. आता तुम्ही फक्त शूट कंटिन्यू करा.
तर मित्रांनो आत्ता आम्ही आलेलो वाशी चेक नाका. सो वाशीला आता आम्ही पोचलो. आता वाशीवरून पुढे पनवेलला एक होल्ड घेऊ, जरा चाय वगैरे पिऊया आणि त्यानंतर कंटिन्यू परत राईट.
काय?
नाही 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 बरोबर आहे.
नाही नाही मग बरोबर होतो.
चला तर मित्रांनो आता इथे थांबलेलो आता पनवेलला ह्या ब्रिजच्या इथे. सो आता पाणी वगैरे पिऊन झालं आणि आता निघतोय. ए आपला हा कुठे गेला फंडाचा माणूस, कुठे गेला?
टियाचा माणूस, टियाचा माणूस पाठी आहे.
हा ते माणूस गेला पुढे, गेला गेला.
आपण टियाचा माणूस
चला आता आम्ही फक्त तिघ जण राहिलोय. आमच्या फंडाचा जो मेन पैसे ज्याच्या इकडे जमा आहे तो गेला पुढे. तर मित्रांनो आता इथे गाड्या परत लावलेल्या आहेत, परत एक ब्रेक. आणि आता शेड्यूल टोल नाक्याच्या इथे थांबलेलो आहे.
आम्ही नुसते आम्ही नुसते ब्रेक वर ब्रेक घेतोय, नुसते ब्रेक वर ब्रेक चालू आहे.
हा गाडी दहा किलोमीटर पण चालवली नसेल तिथून इथे.
दहा वाजेसर पोहोचणार आम्ही. आणि अर्ध्यात हा अर्ध्यात बोलतोय ते झाले.
पंधरा पण झाली आहे, पस्तीस दहा किलोमीटर आली फक्त, पंचेचाळीस
मित्रांनो वाजलेत बघा किती, रात्रीचे दोन अडतीस. दोन अडतीस बोलले ना अजून आम्हाला पन्नास ते साठ किलोमीटर कापायचं. अजून तो फुल टाइमपास चालू, फुल टाइमपास काही नाही. आता तिथे तर मला वाटतं डायरेक्ट दर्शन आणि डायरेक्ट आंघोळ.
काय कसले डोंगरात दर्शन.
आता इथे कॉफी वगैरे पिल्याच्या नंतर डायरेक्ट आता नॉनस्टॉप, जेवढं आता नॉनस्टॉप कापूया. हा आणि आता इथे बघा यांचे चेहरे बघा सगळ्यांचे.
अरे मी जाम नाही मी सांगतो एक काम आता कोणतं पुढे राहताय ना तर पुढे राहू, मी पाठी राहतो.
आणि हळूहळू एक पाऊस भेटला म्हणा.
ए शुभम, तू चाय प्यायची ना आपल्याला?
हा
चार्जिंग संपली.
नाही, माझी आहे चार्जिंग.
मॅपची काय गरजच नाही बाबा.
मॅप बी
खालापूर वरनं राईट मारला की झाला, मग सरळ डायरेक्ट हे आहे.
हा आता इथे डिस्कस चाललंय. आता इथे कॉफी पिऊ आणि डायरेक्ट नॉनस्टॉप.
शिमग्याचा विषय
सेम घेतो गणपतीचो विषय आहे, गणपतीचो.
संकष्टीचा.
चला कॉफी पण आली आहे, तर कॉफी वगैरे पिऊया.
मारला नाही.
घ्या रे फटाफट.
ए बिस्किट चाय घेऊया काय?
आता गप्प बसा. ए किती झाले एक्स्ट्रा झाले की काय? ए एक्स्ट्रा एक एक्स्ट्रा बनवली,
थर्ड पार्टी इन्शुरन्स काढलेला आहे.
लय कडक आहे, राहू दे बरं, लय कडक आहे पण लय कडक.
एक एक्स्ट्रा झाली. ठीक आहे चालेल. चला हे कॉफी चेस तरी करा.
करा करा.
करा करा त्याचा फोटो फोटो
चला चेस, कॉफी चेस.
एक दिवसांनी काय तुमचं चाललंय? अरे भाई, टेकवत
चला चला बस बस बस.
सांडून झाला ते एक्सपर्ट आहे ते सगळं.
हम्म जरा मस्त झाले, कडक झाली.
अरे लय कडक आहे, लय
हा, तेच बोलणार होतो.
हा
कडक आहे.
विवेक भैया.
तुम्ही
ए लॉक करते. नाही मला लॉकचं नाही. चला तर मित्रांनो फुल फायनली आता आम्ही इथे पोचलोय. गाड्या उभ्या आहेत आणि हेल्मेट वगैरे लॉक करण्याची आमची पद्धत चालली आहे. नाही तर हेल्मेट कशाला लॉक करतोय, हेल्मेट घेऊन चल. तर बाकीचे आता दोघंजण गेले आणि आता प्रॉपर आम्ही पोचलो आहे चार चाळीसला. सो आता जरा जाऊ आतमध्ये, आंघोळ बिंघोळ करू, कारण गरम पाण्याच्या कुंडावरती आलेलो इथे. तर आता कोणच नाही मंदिरात ऑलमोस्ट, बाकीचे बायकोले आहेत ते तिकडे आंघोळ वगैरे करतायत. आता इकडे चाललो आहे गरम पाण्याच्या कुंडावरती, तर जरा आंघोळ विंघोळ करू, जरा फ्रेश वगैरे हो, त्याच्यानंतर मंदिरात. ए मंदिर इथून किती लांब आहे? दीड किलोमीटर. सो मग परत इथं आंघोळ बिंघोळ करून मग परत फ्रेश वगैरे होऊन दीड किलोमीटर परत रनिंग करावं लागेल, दीड ते दोन किलोमीटर. जाऊन तुम्हाला दर्शन वगैरे दाखवेन, सोबतच राहा. आणि जरा आता मस्तपैकी जरा फ्रेश वगैरे होऊया आतमध्ये तुम्हाला दाखवतो, जर अलाउड शूट अलाउड असला तर तुम्हाला दाखवतो कंटिन्यू. चला जाऊया आतमध्ये. हे शूज काढायला लागतील. तुम्हाला दिसेल नाही दिसेल काय माहिती नाही. हा असा शूट ह्या कुंड आहे.
खाली खाली आहे, गरम पाणी
काय खो खोल आहे भरपूर.
नाही रे,
एवढाच नाही.
हा ठीक आहे.
खाली खाली आहे.
आता तुम्हाला मस्त की दाखवतो. हा स्विमिंग पूलचा असा म्हणजे कुंड आहे एवढा असा.
बस झालंय, बस झालं.
आणि अरे गरम पाणी आहे रे, मस्त
नाही, सोमट आहे, बरोबर आहे.
खाली आहे, गरम भेटत तुला.
मस्त पाणी आहे. हे नाही खरोखर गरम पाणी आहे. हा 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 मस्त यार.
स्किन डिसीज कमी होतं त्याच्यात.
अरे हा या बघ, या झाडाच्या कमरेवर.
हे केवढं खोल आहे?
अबे एवढं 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 झाडाच्या एका
एवढाच एवढाच
हा हा जरा
लागतं, आता कमरेला लागते.
स्किन डिसीज कमी होतं त्याच्यात.
मस्त.
टाक ना पाण्यात.
ओम हरिओम घट्ट घट्ट.
ये चल खाली ये. तू येलस हे ये, तू पण मेल्या.
हा मस्त जरा गरम पाणी आहे.
विनायक बघ, ध्यानद्रष्ट माणूस.
विनायक विनायक तिथं ब- पाठीमागे हा बघितला मी.
हे गरम पाणी कसं गरम पाणी कुठून म्हणजे?
हा
आता धोल्याचा बुडवून कधी केला नाही
गरमच पाणी
हा
धोल्याचा.
हा बघ, या बुडबुड येते ते ज्वालामुखीचं, खाली ज्वालामुखी.
आणि स्मेल येते पाण्यात वेगळा काहीतरी, मिथेनचा मिथेनचा स्मेल येतो.
हम्म वेगळंच स्मेल होते. हम्म पण मस्त वाटते.
हे बायावर
आणि खरोखरच गरम पाण्याचं बोललो आणि गरम पाणी खरोखर मस्त गरम पाणी आहे, एकदम असं आंघोळीसारखं.
आणि एकदम
साबण आणलेलं ना?
हा बन
लवकर उभा राहा, उभा राहा.
एक खोल आहे.
एवढा आम्हाला एवढा.
नाही रे,
अरे अबे इथपर्यंत आहे, माझ्या पोटापर्यंत आहे.
हा म्हणजे ऑलमोस्ट आपल्या पोटापर्यंत एवढं गरम पाणी आहे आणि खरोखर गरम पाणी चांगलं आहे.
एवढंच आहे.
पुढे का अंदाज ना आपल्याला. इकडे पुढे भरपूर ही भिंत दिसते तिथपर्यंत पाणी आहे. मग पुढे खोलबिल वगैरे असेल त्याच्यामुळे आपण पुढे जात नाही.
मला अर्धा जायचा.
वला आणि कपडे चेंज करूया.
अरे ये टुवाल हल्लाय मी, टुवाल हल्लाय मी.
लाद्या आल तर ठीक आहे आमच्या.
अरे नाही,
पळकुट आहेत, पळकुट आला नाही, पळकुट आहे.
हा मेले काय ह्यो खोलबिल असेल,
नाही नाही,
खारट आहे.
पाणी खायला हम्म
खाली खोल असणार, खाली खोल असणार, फळ्या टाकली आहे.
हम्म हा
तुम्ही तुका जाणता म्हणून.
हो, मस्त पाणी आला, बॉडी एकदम रिलॅक्स. खरोखरच तुम्ही जर आलात तर नक्की या गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे या. हे त्या मंदिराच्या इथून दीड किलोमीटर असेल ना?
विठ्ठल रखुमाई मंदिर, उन्हारे गाव.
हा, तिथून अर्धा किलोमीटर असेल, अर्धे दीड एक दीड किलोमीटर असेल. हा, मस्त एकदम बॉडी रिलॅक्स होईल एकदम ना. पूर्ण थकवा गेला.
मस्त मस्त, एक नंबर आहे.
पाणी पाणी तीस तीस सेकंदाच्या बनवूच्या आहे.
विनायक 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 आंघोळ करून आला, आंघोळ करून आला, आंघोळ. आणि व्हिडिओ व्हिडिओ पण चांगला घेतला नाही. आणि आंघोळ बिंघोळ झाली, आता फ्रेश वगैरे झालेलो. आणि आता परत उंबाळलं बघा किती, सगळेच उंबाळलेत म्हणजे असं घामान सगळे. आणि आता परत जाऊ आता दर्शन घ्यायला.
चिंटूचा कलर अक्षरशः डार्क झाला परत.
आणि काय काय
चिंटूचा कलर परत डार्क झाला आतमध्ये.
हा चिंटू बघा. तर आता गरम पाण्याचा आंघोळ बिंघोळ झाली, फ्रेश वगैरे झालेलो. आता सर्व बाहेर आलेलो सगळे पोरं. आणि त्याच्यानंतर आता परत घाम पिऊन आलाय. आणि आता जाऊ आम्ही देवदर्शनाला. सो आता फटाफट तयारी करू आणि लवकरात लवकर निघू. चला मित्रांनो, फायनली आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत. आता परत त्या गरम पाण्याच्या कुंडावरून एक ते दीड किलोमीटर मंदिराच्या इथे येण्यासाठी लागतो.
जरा कोण आहे तोपर्यंत आपण सेल्फी मारून घेऊया.
हां चल, हां फोटो काढणारे पण भेटतील.
फोटो काढणार पण.
यार लवकर. सो आता आपण मंदिराच्या गेटच्या इथे आहे. हा गेट बल्लाळेश्वर देवस्थान पाली तर्फे गणेशोत्सव, गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. सो इथून एंट्री करतात. दुकानं पण ओपन झाली आणि ऑलमोस्ट आता वाजले सकाळचे पाच बत्तीस. दर्शन वगैरे घेऊया आणि त्याच्यानंतर परत बाहेर येऊया. बाकी दर्शन तुम्हाला दाखवतो. हे मेन ना, पुढं मेन, मग हा होय ठीक आहे.
वर नाही, वर नाही, पुढे.
चला थांब सगळे. परत जर तुम्ही इथून आता आतमध्ये आलात तर सर्व कुठून? बल्लाळेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. चला इकडे. आणि मला वाटतं की आज गर्दी, आत्ता गर्दी नाही ऑलमोस्ट. हां, कारण का अजून संकष्ट चतुर्थी आहे तरी बरोबर. कारण का आम्ही ज्या प्रकारे अपेक्षा पकडली होती की गर्दी असेल, तेवढी गर्दी नाही आहे. आहेत बट थोडीफार माणसं आहेत. तो दर्शन सुखरूप प्रमाणे होईल. ही पूर्ण लाईन भरलेली असते जेवढं तुम्ही आता इकडे बघताय. मला वाटतं आतमध्ये मंदिरात शूट असेल की नसेल काय माहिती नाही. तर चला तर मित्रांनो, आता दर्शन वगैरे झालं तर तुम्हाला थोडंफार इथून मी दर्शन देतो, दाखवतो. हा गाभारा आहे इथे, इथून तुम्ही दर्शन घेतलात तर ह्या दरवाजाने बाहेर येऊन इथून इबूत आहे ना,
हो, एकदम जुना आहे, जुना
लावूया जराशी.
दगडा कोरीव बघशील ना, आता ह्या दगड आहे ना, ह्या दगड आहे ना, इन्फॉर्मेशन एकदम असा खड्डखड पडलेलं आहे.
विवेक काहीतरी माहिती सांगतोय. काय म्हणतं?
कोल्हापूरची महालक्ष्मी ह्याच्यापेक्षा जुना मंदिर आहे.
कोल्हापूरचं महालक्ष्मीचं.
हा, नक्षीकाम बघशील ना तर एकदम खतरनाक.
पण हे पण
त्या साईडला आहे ना गाईचं म्हस पण आहे.
मस्त गुरव निवास.
त्या साईडला. पुढे जाऊया.
सो चला आता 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 बाहेर जाऊया.
भेटली असती.
हम्म. भोजनालय, भोजनाची कुपन इथेच मिळतील. हम्म. आणि पण प्रसादी पण नाही घेऊ शकत इथे येऊन सुद्धा, कारण का प्रसादी बंद आहे ॲक्च्युली. तर आता आपण बाहेर जाऊया. इथे ना मित्रांनो जरा इथे पिण्याचं पाणी आहे आणि थंड पाणी आहे. दाखव जरा. थांब, थांब, थांब.
बॉटल घे. हे शुभम,
हम्म.
हे तुम्ही प्रसाद नाही घेते का?
प्रसाद घेऊया ना, पुढे घेऊया.
ठीक आहे, हा मस्त आलाय.
चला जरा मस्त दर्शन वगैरे झालं. फोटो सेक्शन इथं चालू आहे आमचा आणि दर्शन वगैरे मस्त झालं. ज्या प्रकारे आम्ही समजलेलं की इथे गर्दी भरपूर असेल, पण इथे एवढी गर्दी नाही आहे. संकष्ट चतुर्थी आज त्याप्रमाणे. तर आता जरा बाहेर वगैरे जाऊ, प्रसादी वगैरे घेऊ, त्याच्यानंतर परत मार्गास्थ म्हणजे घरी निघण्याचा प्रवास. गुळाची चहा पितो आपण, इथे आलोय
अरे कप आहे सोन्या तुम तुम्ही
तर जरा गुळाची चहा पिऊया. दादा पाच द्या, पाच.
पेपर कप मध्ये कॅन्सर होता.
पी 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 तू पी पी पी.
आयटमचे फोन आले, आयटमचे फोन आले. कोणाच्या दोघावर गेलाय का? तो बाहेरचा एक
मस्त. चला चेस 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 चेस.
त्याच्यात गुळाचा वासच नाही त्यांना.
सुरुके पियो सुरुके.
मस्त आहे.
हो मस्त आहे, मस्त आहे, चांगला आहे.
चालू केला.
चहाला टेस्ट चांगली आहे.
पाचच दिलेले.
चला तर मित्रांनो नाश्ता करायला बसलो इथे आणि आता मिसळपाव मागवलेली आहे.
डिश आणून द्या, त्यात ते ठेवतात.
हा
त्याच्यावरती ठेव, म्हणजे खालीच ठेव.
इकडे चार आणि इकडे पाव वगैरे. हे पास कर दे.
भरणातले भरणातले.
चला तर मित्रांनो आता सर्व नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता सकाळचे वाजले सात बरोबर.
देवाणघेवाण पण झालेली आहे पैशांची.
सो आता सगळा झालेला आहे आणि व्यवहारातला पैसा सगळा संप संपलेला आहे, फंडातला विंडातला. आता स- स्वतःच्या खर्चाने जो तो आहे खर्च. तर मित्रांनो आता झालं सर्व, आता फक्त चाय वगैरे बाकी आहे, चायसाठीच पैसा बाकी आहे.
बाकी आहे, बाकी मग
आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आणि मस्त एकदम. तर सगळे पोरं पण खुश आहेत. शुभम दर्शन कसं आलं व्यवस्थित ना?
एक नंबर.
हा पाच वर्षानंतर आला. जीजी व्यवस्थित ना अगदी?
हा व्यवस्थित.
जीजी पण पहिल्यांदा आला बाईक राईडला. चिंतू तर आपला असतोच प्रत्येक राईडला, विवेक पण असतो, ओमकार पण आणि तिकडे विनायक पण. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.